हे जे सरकार आहे या सरकार सुद्धा छत्रपतीच्या नावानी छत्रपती महाराजांच्या नावाने सरकार स्थापन केलेलं आहे परंतु छत्र छत्रपती महाराजांचा पुतळा जो कित्येक वर्ष छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून याला फक्त नामकरण होतं इथं कुठल्याही प्रकारचा पुतळा नव्हता अनेक आमचे मित्र असतील आमचे ब... इथले लोकप्रतिनिधी असतील आणखीन आमचे इथले ग्रामस्थ असतील जे त्या लोकांनी इथं मेहनत करून हा पुतळा इथं उभारलेला आहे परंतु चार महिने झाले याचं पूर्ण काम होऊन सुद्धा त्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी आता इथं मोदी साहेब आलेले इकडे मुख्यमंत्री आलेले इथं उपमुख्यमंत्री आलेले आहेत स्थानिक इथले आमदार आहेत इथले मंत्री आहेत यांना पाच मिनिटं सुद्धा या पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी वेळ मिळत नाही ही गोष्ट आम्ही अमित साहेब ठाकरे यांच्या निदर्शक आणून दिली काल ज्यावेळी आमच्या शाखांची ओपनिंग होतं तेव्हा आम्ही इथं ज्यावेळी इथं आली पाहणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की घाणेरड्या कपड्यामध्ये चार महिने झाले नुसता गोंडाऊन ठेवलेला नुसता पूर्ण त्याच्यामध्ये घाण होती पूर्ण बाहेर साईडला पूर्ण ते साफ केले आम्ही ब्राह्मणाना आणून विधिवत त्याची काल पूजा केली आणि लोकांसाठी ते फुलं करण्यात आलं काल रात्री त्याला लाईट वगैरे लावून रोषणाई पण केली परंतु परत राजकीय दबावापाठी त्याला प्रशासनाचा दबाव आला असेल प्रशासनावर आणि परत त्यांनी हे परत जे कृत्य करायचं ते कृत्य केले त्याच्यामुळे नवी मुंबईतील अनेक नागरिक असतील आणि शिवप्रेमी असतील यांच्या भावना यामुळे दुखावलेल्या आहेत आम्ही परत एकदा प्रशासनाला सांगतोय या अशा गोष्टी तुम्ही राजांना बांधू शकत नाही काल तुम्ही सत्तर लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे पुढच्या वेळी सातशे लोकांवर गुन्हा दाखल झाला तरी आम्ही घाबरणार शिवरायांचे मावळे आहोत आम्ही पुढच्या वेळी परत घनिमय गनिमी कावा करून ही गोष्ट आम्ही पूर्ण महाराजांचा पुत्र आम्ही नागरिकांसाठी मोकळा करणार आहोत